Y तालुक्यामध्ये एक मोठी दुर्घटना आज घडली. धोम धरणाचा डाव्या कालव्याला पहाटे मोठं भगदाड पडलं आणि हा कालवा फुटला. ओझर्डे गावात मोठा पूर आला. या पुराच्या पाण्यामध्ये अनेक ऊसतोड कामगार अडकले होते, मात्र त्यांना वेळीच बाहेर काढलं आणि मोठी दुर्घटना टळली. मात्र या ऊसतोड कामगारांचं सर्व साहित्य, अन्नधान्य, पैसे आणि काही बैलगाड्या, 2 बैल वाहून गेले. या ऊसतोड कामगारांचे संसार उघड्यावर पडले. या घटनेच्या ठिकाणी जिल्हा प्रशासन पोहोचलं आणि 150च्या वर कामगारांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. सुदैवानं या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरं आणि शेतजमिनीचं मोठं नुकसान झालंय. इथल्या पूरस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
वाई येथील धोम डाव्या कालव्याला मोठं भगदाड पडलंय आणि त्यानंतरनं ज्या ओढ्याला पूर आला होता त्या पुरामध्ये या ऊसतोड कामगारांचं सर्व साहित्य वाहून गेलंय. खरं तर मोठी घटना म्हणावी लागेल. रात्री 3 वाजताच्या दरम्यान या ठिकाणी जे कालवा होता त्याला भगदाड पडला आणि त्याच्यातून लाखो लिटर पाणी हे या दिशेनं वाहत आलं आणि यानंतरनं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मोठ्या संख्येनं या जे ओढ्याचं पात्र होतं या ओढ्याच्या पात्रामध्ये अनेक लोक राहत होते. जे ऊसतोड कामगार होते ते या ठिकाणी राहत होते. त्यांचं सर्व संसार उपयोगी साहित्य हे वाहून गेलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचे पैसे असतील, अन्नधान्य असेल, हे सर्व वाहून गेले. अवघ्या कपड्यानिशी ही लोक या ठिकाणी खरं तर आलेली आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, काय सांगाल तुम्ही, तुम्हाला काय एकदम काय घटना कशी झाली, काय सांगाल?
रात्री पाऊस पाणी आला वड्याला, झोपात होतो आम्ही. आम्हाला जाग येऊ तर आम्ही फक्त पोरं घेऊन बाहेर निघालो. आमचा बडा संसार गेला, मोबाईल होते, पैसे होते पेटीत, सगळं गेलं. फक्त आमचा जीव वाचला आणि अंगाच्या कपडे वाचल्या.
नाही, बैल गेले, गाड्या अटकेले, बिडार का गेला, पैसे गेले, मोबाईल गेले, पोरे काढले फक्त आम्ही. मग आमचे बरेच पैसे बी गेले. आम्हाला भरपाई पाहिजे बा पैसे 40-40 50-50.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, वाई, सातारा.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
zee 24 taas.